संसारात सोडायला शिका. रोहित रडत रडत बोलू लागला, अरे यार, मी तिच्यासाठी काय नाही केलं. तिच्या मागच्या वाढदिवसाच्या दिवशी तिला आवडतो म्हणून गुलाबी रंगाचा छान ड्रेस दिला आणि रोमॅन्टिक डिनर पण दिला. एवढंच नाही, तिनं मला फर्स्ट टाईम दिलेला चॉकलेटचा कागदही मी अजूनपर्यंत खिशात पाकिटात ठेवून फिरतो. खरं तर मला रोहितचं बोलणं ऐकून जाम कंटाळा आला होता. हे त्याचं रोजचंच होतं. मी तिच्यासाठी हे केलं, तिने माझ्यासाठी ते केलं. मला हे ऐकून वीट आला होता. पण आज का कुणास ठाऊक, पण मला मात्र लिखाणाला त्याच्या वाक्यातून विषय मिळाला. मनात विचार आला, राजेश, तुझं आणि प्रियंकाचं लग्न होऊन आता 5 वर्ष झाली. तू तिच्यासाठी काय केलं आणि तिने तुझ्यासाठी काय केलं याचा हिशोब केलास का? मनात विचार आला, चला आज तोही हिशोब पूर्ण करू. मी हिशोब मांडायला घेतला आणि 2-4 ओळीत हिशोब संपला. प्रत्येकजण म्हणत असतो की मुलगी आपल्यासाठी आईबाप सोडून येते. माझ्या मनात शंका आली, आईबाप कुठे सोडता येतात का? ती काय एखादी वस्तू आहे सोडायला? मुळात आपण असणं आणि नसणं त्यांच्यामुळेच आहे. त्यांच्यापासूनच भले तर आपण दूर राहू शकतो, पण सोडू शकणार नाही असं म्हणताही येणार नाही. माझंच लिखाण थांबलं, कारण प्रियंकाला मी ड्रेस किंवा आणखी काही घेऊन दिल्याचं मला आठवलं नाही आणि तिने माझ्यासाठी काही घेतलं असेही काही दिसलं नाही. मग आता म्हणून मी थोडा उलट विचार केला आणि बघतो तर काय, मला आमचं आयुष्य आणि प्रेमाचं गमक मिळालं. एकमेकांसाठी काय केलं हा विचार करण्यापेक्षा आम्ही एकमेकांसाठी काय सोडलं याचा हिशोब मांडला गेला आणि लिखाण पुढे सरकत गेलं. आयुष्याची सुरुवात तिने माझ्यासोबत करायची म्हणून तिने शिक्षण सोडलं आणि लग्नबंधनात बांधलं.
लग्नबंधन शोधत असताना जोडीदार कसा असावा या मुलीच्या काही अपेक्षा असतात. त्याचा देखील तिने त्याग केला. कारण ती शहरातील सरकारी नोकरदाराची मुलगी, शेती आणि मातीचा गंध नाही. मी खेड्यात शेतकरी पुत्र, शिक्षण झालेलं पण नोकरीसाठी वणवण फिरणारा. तरी देखील घरच्यांचं ऐकून माझ्यासोबत लग्न केलं. अर्थात तिच्यासाठी मलाही काही सोडावं लागलं. ती माझ्यासाठी खेड झाली, मग मलाही तिच्यासाठी शहर व्हावं लागलं. म्हणून मग मी शेती आणि गाव सोडले आणि शहरात नोकरीसाठी हातपाय मारले. एक वर्ष शहरात राहून काही पैसा बचत होत नाही म्हणून नोकरी सोडली. दुकान टाकायचं तर भांडवल आवश्यक असतं, मग पैसा कुठून येणार? अशा वेळात बापाने कर्ज काढून पैसे दिले आणि बायकोने लंकेची पार्वती होत आपले सर्व दागिने मोडून मला पैसा दिला. एक दीड वर्षात यातही अपयश आलं, पण तिने साथ सोडली नाही. तिच्या आईकडून पैसे मागून पुन्हा नव्या उमेदीने लढायला पुण्याला पाठवलं. 4-5 महिने तिने आणि मुलीने माझा विरह सोसला. अर्थात मलाही सोसावा लागला, पण तो माझ्या भल्यासाठी होता. पुण्यात नोकरी लागली म्हणून तिला आणि मुलीला घेऊन पुण्यात आली. 4-5 महिने पुण्यात राहिली आणि तिला सरकारी नोकरी लागली. अर्थात सोडण्याची वेळ आता माझी होती, म्हणून मी नोकरी सोडली आणि तिच्यासोबत एका खेडेगावात मुलगी सांभाळू लागलो. आता एक वर्ष होतोय मी मुलगी सांभाळून, तिला घरकामात मदत करून, नोकरीच्या कामात मदत करतो. मला नोकरी सोडताना माझी पुण्यातील मालकीण म्हटली होती, राजेश इतना अच्छा जॉब छोडो मत छोडो, पुणे से दूर जाकर तुम्हारा करियर नहीं बनेगा, गांव में जाकर तुम क्या करोगे, वहाँ बनना बेबीसिटर. पण मला प्रेमाचा नवा अर्थ कळाला होता. प्रेमात एकमेकांसाठीही काही करणं महत्त्वाचं असेलही, पण आमच्या दोघांचं प्रेम हे एकमेकांसाठी काहीतरी सोडण्यात आहे.
आज लग्नाला 5 वर्ष होत आहेत. या 5 वर्षात आम्ही एकमेकांसाठी काहीतरी सोडतच आलोय, यापुढेही सोडतच राहू. कधी तो सोडेल, कधी मी सोडेल. 5व्या मॅरेज ॲनिव्हर्सरी निमित्ताने हा मात्र शब्द देतो की एकमेकांना मात्र काही आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.